हाय हॅलो नमस्कार, मी कविता. तर पहा, मी आज दाखवत आहे धपाट्याची रेसिपी, एकदम पारंपरिक पद्धतीने बनवलेली आहे मी. तर मी त्यासाठी इकडे हरभरा डाळ भिजत ठेवलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे हिरवी, लसूण, हिरव्या मिरच्या, जिरे, थोडासा ओवा आणि कांदा. तर हे सगळं घेतलेलं आहे आपल्या धपाट्यासाठी, धपाटे बनवण्यासाठी. पहा आता आपल्याला इकडे काय घ्यायचं करायचं आहे. एका मोठ्या ताटामध्ये ज्वारीचं दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे मी, एक वाटी पीठ घेतलेलं आहे कणकेचं म्हणजे गव्हाचं पीठ, आणि अर्धी वाटी घेतलेलं आहे मी बेसन पीठ, चणा डाळीचं बेसन पीठ, आणि परत थोडंसं ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे मी, कारण धपाट्यामध्ये ज्वारीचं पीठच जास्त असतं. आणि हे आता मी हिरवी मिरची, लसूण आणि नमक टाकून मी ते वाटून घेतलेलं आहे, वाटण करून ते टाकलेलं आहे मी त्यामध्ये. आता आपल्याला यामध्ये टाकायचे आहे हळद, आणि मी वाटणामध्येच नमक टाकलेलं आहे, त्यामुळे आता नमक नाही टाकायची गरज. ओवा पण टाकलेला आहे मी आता हातावरती बारीक करून त्यामध्ये. आणि आता कांदा टाकायचा आहे आपल्याला कापून घेतलेला. आणि आता ही कोथिंबीर धुवून काप कापून घेतलेली आहे मी चांगली, ती पण त्यामध्ये टाकली. आणि आता हे सगळं एकदम मिक्स करून घ्यायचं आपल्याला हाताने, आणि एकदम सगळं मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकून आपण चपात्याला जसं पीठ मिळतो तसंच मळून घ्यायचं आहे उंडा बनवून त्याचा. जास्त पातळ नाही ठेवायचं आणि घट्टही नाही, आपण चपात्याला जसं बनवतो तसंच बनवून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण नाही बनवायचं, घट्ट बनवलं तर निब्बार होतात धपाटे. हरभरा डाळ भिजवत घातलेली ती पण मी त्यामध्ये टाकलेली आहे. पहा आता मी कसा मळून घेतलेला आहे पूर्ण. आणि आता मी हे ताटामध्ये पळपूट ठेवते आणि तो उंडा दुसऱ्या ताटामध्ये घेतला आहे, कारण ताटामध्ये पळपूट ठेवला तर आपण धपाटे बनवताना जे पाणी टाकावं लागतं आपल्याला कापडावरती, ते पाणी खाली पडत नाही आणि राडा पण होत नाही आपल्या किचनमध्ये. त्यासाठी मी परातीमध्ये पळपूट घेतलेला आहे. आणि इकडे पहा मी आता हे थापून घेतलेलं आहे एक धपाटं आणि त्याला होल पण पाडून घेतलेले आहेत. आणि इकडे तवा गरम करायला ठेवलेला आहे मी.
होता पहिलाच धपाटे बनवायला घेतले तेव्हाच. तर मी आता हे धपाटे त्यावरती टाकून घेत आहे तव्यावरती. पहा, धपाटे टाकताना गॅस कमी करायचा म्हणजे हाताला भाजत नाही आणि आपला जो कापडा तव्याच्या खाली जातो तो पण जळत नाही. तर अशा प्रकारे टाकून घेतल्यावर तेल सोडायचे सा साईडने धपाट्याच्या आणि मध्ये आपण जे होल पाडून घेतलेले आहे त्यामध्ये पण तेल टाकायचं आहे, म्हणजे धपाटं चांगलं भाजतं आणि उलटतं पण लवकर, चिकटत नाही अजिबात. तर अशा पद्धतीने बनवून पहा धपाटे आणि रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पहा, खूप टेस्टी बनतंय, खाऊ बनवून पहा. पावसाळ्यामध्ये तर बनवून बनवलंच पाहिजेत, बनवायलाच पाहिजेत आणि खायलाच पाहिजेत धपाटे, कारण पावसाळ्यामध्ये असं चटपटीत खाण्याचं मन होतं खूप. नक्की बनवून पहा अशा पद्धतीने आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या फॅमिलीचा मेंबर बना. पहा, आता मी दुसरं पण धपाटं इकडं थापून घेत आहे. हे भाजलं आहे, आता धपाटं काढून घ्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत इकडे दुसरं धपाटं पण मी थापून घेत आहे. कापडावरती आधी पाणी टाकायचं आणि नंतर थापायचं, म्हणजे चिकटत नाही. हे पहा, आता मी हे धपाटं काढून घेतलेलं आहे. पहा, दुसरं पण थापून झालंय. परत मी थोडंसं तेल टाकते तव्यावरती आणि आता हे धपाटं टाकून घेते. पहा, त्याला तेल पण सोडून घेते. आणि आता हे आपण उलथून घ्यायचं आहे. कोणाकोणाला धपाटे आवडतात पावसाळ्यामध्ये खायला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पहा कसं छान बनलंय. आणि आता आपलं जे पहिलं भाजलेलं धपाटं होतं ते त्याच्यावरती टाकायचं आहे पहिलं थोडं भाजल्याच्या नंतर, म्हणजे काय होतं धपाटे ते दोन्ही पण धपाटे चांगले भाजतात.
आता अशा प्रकारे मी सर्व धपाटे बनवून घेत आहे. परत आता हे पलटी करायचं आहे आपल्याला, वरचं काढून घ्यायचं आहे धपाटं आणि ते खालच्या धपाट्याची पलटी मारायची आपल्याला आणि परत त्याच्यावरती ते पहिलं धपाटं ठेवायचं आहे. असं थोडा वेळ ठेवायचं म्हणजे चा छान बनतं आहे धपाटं, कडक नाही बनत, एकदम नरम, दाताखाली चावायला त्रास पण नाही होत आणि छान पण लागतं. पहा आता हे मी तिसरं पण धपाटं बनवून घेतलं आहे आणि त्यावरती पहिलं धपाटं जे बनलेलं होतं दोन नंबरचं ते मी त्याच्यावरती टाकलं आहे आणि आता हे मी परत पुढचं धपाटं बनवून घेतलेलं आहे. पहा आता माझे धपाटे झालेले आहेत बनवून. पहा कसे दिसत आहेत छान. तुम्ही पण बनवा आणि खा, पावसाळ्याची मज्जा घ्या, घरच्या घरी बनवून खा. बाहेरचं तर खूप तेलकट पण असतं, कधीतरी खाल्लं तर ठीक आहे. पहा त्यासोबत मी मसाले भात पण बनवलेला आहे आणि दही पण घेतलेला आहे. तर असा आहे धपाटेचा मेनू.